स्वप्न ती नाही जी तुम्हाला झोपल्यानंतर दिसतात, तर स्वप्न ती आहे जी तुम्हाला झोपच देत नाही. भारताचे माजी राष्ट्रपती आणि महान शास्त्रज्ञ डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचे हे प्रेरणादायी विचार. ठाणे जिल्ह्याच्या शहापूरमधील एका छोट्याशा गावातील शेतकऱ्याच्या लेकीने हे विचार अगदी तंतोतंत सत्यात उतरवत इतरांसाठी एक आदर्श निर्माण केला आहे. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील शिरगाव गावातील सुजाता रामचंद्र मडके या तरुणीची भारतीय अंतराळ संशोधन संस्थेत शास्त्रज्ञ म्हणून नियुक्ती झाली आहे. ठाणे जिल्हा परिषदेच्या शिरगाव गावातील शाळेत मराठी माध्यमातून शिक्षण घेऊन या तरुणीने थेट बंगळुरूमधील भारतीय अंतराळ संशोधन संस्थेपर्यंत झेप घेतली आहे. सुजाता हिचे कुटुंब हे शिरगावमधील शेतकरी कुटुंब. शहापूरपासून पंधरा किमी अंतरावर हे गाव आहे. वडील ठाणे जिल्हा परिषदेत लिपिक होते, ते सेवानिवृत्त झाले आहेत. शेती नोकरी सांभाळून रामचंद्र मडके यांनी मिळणाऱ्या मिळकतीमधून आपल्या तीन मुली आणि एक मुलगा याचे उच्च शिक्षण पूर्ण केले. चारही मुले जिद्द, चिकाटी, हुशार असल्याने त्यांनी आपल्या आई-वडिलांचे स्वप्न पूर्ण केले आहे. सुजाता घरातील धाकटी मुलगी. तिचे सातवीपर्यंतचे शिक्षण गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत झाले. त्यानंतर तिने शहापूर येथील ग वि खाडे विद्यालयात दहावीपर्यंतचे शिक्षण घेतले. अंतराळ संशोधन संस्थेत शास्त्रज्ञ होण्याची तिची तीव्र इच्छा होती. बिर्ला महाविद्यालयात तिने बारावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. बीईची तांत्रिक पदवी प्राप्त केल्यानंतर सुजाताने डी आर सी इस्रोमधील परीक्षा देण्यास सुरुवात केली. या परीक्षेत या परीक्षा देत असताना तिने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली. या परीक्षेत उत्तम गुण प्राप्त करून ती परिवहन विभागाची सहाय्यक मोटार वाहन विभागाची परीक्षा पास झाली. दोन वर्ष सुजाता मडके हिने ठाणे येथील प्रादेशिक परिवहन कार्यालयात सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक म्हणून नोकरी केली. इस्रोच्या परीक्षेत यश मिळाल्यानंतर सुजाताने परिवहन विभागातील नोकरीचा राजीनामा दिला. गेल्या आठवड्यात सुजाता मडके बंगळुरू येथील भारतीय अंतराळ संशोधन संस्थेत शास्त्रज्ञ म्हणून रुजू झाले. ठाणे येथे नोकरी करत असताना नोकरी सांभाळून इस्रोच्या परीक्षेसाठी सुजाता रात्रीच्या वेळेस अभ्यास करायची. दररोज आठ ते बारा तास अभ्यास झालाच पाहिजे असा तिने निश्चय केला होता. दिवसा नोकरी, रात्रीपासून पहाटेपर्यंत अभ्यास असे त्याचे अभ्यासाचे सूत्र होते. शिरगावमधील ज्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत सुजाताने सातवीपर्यंत शिक्षण घेतले त्या शाळेतून तिचे आजोबा जीवा मडके, वडील रामचंद्र मडके यांनी प्राथमिक शिक्षण पूर्ण केले होते. सुजाता हिने आपले स्वप्न पूर्ण केल्याने तिची आई सविता मडके यांनी समाधान व्यक्त केलं आहे. सुजाता अतिशय धाडसी आणि तल्लख बुद्धीची पहिल्यापासून होती. तिची मोठी भावंड उच्च शिक्षण घेत गेली त्याप्रमाणे सुजाता हिने मेहनत घेऊन आपले शिक्षण पूर्ण केले. मुलीच्या हातातून देशसेवेचे काम होणार आहे याविषयी आम्हा कुटुंबांना अभिमान आहे, असे तिचे वडील रामचंद्र मडके म्हणाले. तर राष्ट्रपती दिवंगत ए पी जे अब्दुल कलाम नेहमी लहान स्वप्न बघू नका, मोठी स्वप्न पहा असा संदेश तरुणांना देत असत. तीच प्रेरणा घेत आपण कठोर मेहनत कष्ट घेत आपले शिक्षण पूर्ण केले. याच प्रेरणेतून आपण इस्रोमध्ये स्थान मिळवले आहे, असे शास्त्रज्ञ सुजाता मडके म्हणाले.